Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा linear equation in two variable हा लेसन स्टार्ट केलेला आहे. आपला practice set five point one आणि फाईव्ह पॉईंट टू पण आपण स्टार्ट केला आहे. त्यातले आपण वर्ड प्रॉब्लेम की जे एक्झामसाठी फोर किंवा फाईव्ह मार्क्ससाठी तुम्हाला विचारले जातात. सो स्टुडंट, हा तुमचा प्रॅक्टिस सेट जो दोनच प्रॅक्टिस सेट आहे ऍक्च्युली, फाईव्ह पॉईंट वन आणि फाईव्ह पॉईंट टू, पण याचे जे एक्झाम्पल्स आहेत ते खूप मोठे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं फोर किंवा फाईव्ह मार्क्सला विचारले जातात. त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडे थोडे मी तुमचे क्वेश्चन सॉल्व्ह करून घेते आहे, जेणेकरून तुम्हाला एकच प्रश्न व्यवस्थित समजला पाहिजे, तुम्ही रिवाईज केला पाहिजे आणि मोठाही व्हिडिओ व्हायला नको म्हणून मी तुम्हाला दोन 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 क्वेश्चन इथे सॉल्व्ह करून घेते आहे. तर आपला five practice set five point two मधला हा हा आहे क्वेश्चन नंबर तुमचा फाईव्ह. तर काय आहे या क्वेश्चन मध्ये? Sanjay has a fix monthly salary. Sanjay नावाचा एक व्यक्ती आहे, त्याची महिन्याची एक फिक्स सॅलरी आहे, एक पगार आहे त्याचा महिन्याचा ठरलेला. There is an yearly increment of a fix amount in the salary. हा, त्याचा पगार जो आहे वर्षा वर्षाकाठी त्याला इन्क्रीमेंट मिळतं, शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये काहीतरी मिळत असणार आहे. हा, त्याचा एक पगार आहे, त्याच्यावर त्याला दरवर्षी इन्क्रीमेंट मिळतं. The salary after four years his monthly salary was four five zero zero. म्हणजे चार वर्षानंतर संजयची सॅलरी होती चार हजार पाचशे रुपये. त्यानंतर after ten years his monthly salary become four five thousand four hundred. दहा वर्षानंतर त्याची सॅलरी एवढी झाली. Find his original salary and yearly increment. आपल्याला काय फाइंड करायला लागलं? त्याचा मूळ पगार किती आहे आणि त्याला दरवर्षी किती इन्क्रीमेंट मिळतं हे आपल्याला इथे फाइंड करायला लागलंय. मग आपल्याला मूळ पगार फाइंड करायला लागला, आपण तो एक्स मानूया आणि इयरली जे इन्क्रीमेंट आहे ते आपण वाय मानूया. ठीक आहे, फटाफट आपण लिहून घेऊया. Let the original original salary of Sanjay salary is X rupees. X rupees आपण इथे ओरिजिनल सॅलरी मानून घेऊया. Then yearly increment, let the yearly increment, वार्षिक त्याचं जे इन्क्रीमेंट आहे. हा बघा, प्रत्येकाला काहीतरी पगार असतो दरवर्षी शंभर, दोनशे किंवा पाचशे किंवा हजाराने, मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये असेल तर पाच हजार, दहा हजाराने सुद्धा पगार वाढून मिळतो. तसं त्याचं इन्क्रीमेंट काहीतरी आहे, ते आपण वाय मानूया. Yearly increment is Y rupees. Y rupees आपण ते मांडलेलं आहे. आता आपण first condition, by the first condition, first condition नुसार दिलेल्या पहिल्या अटीनुसार ते आपल्याला काय म्हणतात बघा. पहिल्या अटीनुसार ते म्हणतात की चार वर्षानंतर त्याचा जो पगार आहे संजयचा किती होणार आहे? Four thousand five hundred rupee. मग तुम्ही इथे लिहू शकता after four years, after four years the monthly the salary of salary of Sanjay. चार वर्षानंतर आपण संजयचं पेमेंट इथे काढणार आहे. मग आता कसं काढणार? चार वर्षानंतर त्याला जो ओरिजिनल सॅलरी किती मिळणार आहे ती ती एक्स तर मिळणारच आहे, पण चार वर्षानंतर त्याला काहीतरी इन्क्रीमेंट मिळणार आहे. हा, म्हणून चार वर्ष म्हणून इथे फोर घेतलं, इन्क्रीमेंटने त्याला गुणणार आहोत आणि चार वर्षानंतर त्याचा पगार किती होणार आहे इथे चार वर्षानंतर फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेड एवढं त्याचं पेमेंट होणार आहे. याला काय केलं तुम्ही इक्वेशन नंबर वन नाव दिलं. सो अशा पद्धतीने पहिलं इक्वेशन आपल्याला इथे मिळालेलं आहे, जेणेकरून आपला आन्सर आपल्या क्वेश्चनचं मिळेल. त्यानंतर पुढे काय म्हणतात ते after ten years his monthly salary become five thousand four hundred rupees. म्हणजे दहा वर्षानंतर त्याचं आपण पेमेंट बघणार आहे. आफ्टर टेन इयर्स त्याचं सॅलरी किती होती किती होती बघा. In after ten years the salary of Sanjay, the salary of Sanjay, संजयची salary दहा वर्षांनी किती होते बघा. दहा वर्ष असो किंवा पंधरा वर्ष असो किंवा वीस वर्ष असो, त्याची ओरिजिनल सॅलरी किती एक्स रुपीज त्याला मिळणारच आहे. मग आता ही चार वर्षानंतर एवढी मिळाली, मग दहा वर्षांना म्हणून इथे दहा घेतलं आणि त्याला इन्क्रीमेंटने आपण काय करणार मल्टिप्लाय करणार आणि किती झालं त्याचं पेमेंट दहा वर्षांनी five thousand four hundred rupees झालेलं आहे. याला काय करणार तुम्ही इक्वेशन नंबर टू नाव देणार आहे. आता दोन्ही ऑब्झर्व केलं तर एक्स आणि एक्स आपण कट करू शकतो. जर आपण प्लस केलं तर ते टू एक्स होणार आहे, म्हणून आपल्याला काय करावं लागणार इथे मायनस. मग आपण इथे काय म्हणू शकतो equation number one minus two, one minus two equation आपण इथे करणार आहोत. मग इक्वेशन नंबर वन काय आहे तुमचं, इक्वेशन नंबर वन आहे x plus four y is equal to four thousand five hundred आणि दुसरं इक्वेशन काय आहे x plus ten y is equal to five thousand four hundred. ठीक आहे, आता आपल्याला मायनस करायचं आहे. मायनस करण्याचे रूल सगळ्यांना माहिती आहे. मायनस करत असताना आपण काय करत असतो, सगळे साईन बदलतो. हा प्लस एक्स आहे, इकडे जाताना मायनस एक्स झाला, हा प्लस टेन वाय, हा मायनस टेन वाय, हा plus five four zero zero, हा काय झाला minus five four zero zero झाला. आता इथे प्लस एक्स आणि मायनस एक्स काय झाले तुमचे इथे कॅन्सल झाले आणि इथे मायनस टेन वाय मधून फोर वाय गेले, किती उरले तुमचे मायनस सिक्स वाय. कारण आपण काय करतो मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करतो आणि चिन्ह मात्र काय करतो असतो नेहमी मोठ्या संख्येला देतो. इथे मोठी संख्या ही मायनस टेन वाय आहे म्हणून आपण चिन्ह पण काय दिलं मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस सिक्स वाय दिलेलं आहे. त्यानंतर आपण काय करणार, आता फोर फाय झिरो झिरोचा याच्यामधून ही संख्या जात नाही, मग आपण काय करणार याच्यातून ही मायनस करणार आणि चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं देणार. मग आता इथे कुठेतरी मायनस करून घ्या, five four zero zero minus four five zero zero, इथे झिरो झिरो, इथे काय झाले फोर्टीन, इथे नाईन झाला, इथे काय झाले परत फोर, नाईन हंड्रेड. काय आले तुमचे मायनस नाईन हंड्रेड. आता दोन्हीकडे जर मायनस साईन असेल तर मायनस साईन निघून जातं आणि मग काय होईल तुमचं six y is equal to nine hundred. Okay, आणि मग वाय is equal to काय होणार आहे तुमचं, हा सिक्स इकडे मल्टिप्लायला आहे, तिकडे जाताना काय होईल तुमचं डिवाइडला जाणार आहे. सो सिक्स वन जा सिक्स, नाईन मधून सिक्स गेले किती उरले तुमचे थ्री, आणि सिक्स फाईव्ह जा थर्टी आणि झिरो. म्हणजे त्याचं इयरली जे इन्क्रीमेंट आहे बिचाऱ्याचं संजयचं किती आहे दीडशे रुपये. म्हणजे त्याचा दरवर्षी पगार कितीने वाढतोय, त्याचा दरवर्षी पगार वाढतोय दीडशेने.
आता इयरली इन्क्रीमेंट आपल्याला इथे मिळालेला आहे. आता आपल्याला काय करायचं? त्याची ओरिजिनल सॅलरी ओरिजिनल सॅलरी जर फाइंड करायची असेल तर काय करावं लागणार आहे? ही जी वाय ची व्हॅल्यू आहे ती आपल्याला एखाद्या इक्वेशन मध्ये टाकावी लागणार आहे. मग आता आपण ही व्हॅल्यू इक्वेशन नंबर वन मध्ये टाकू. पुढे काय करणार तुम्ही? Putting the value of y y in equation number one. Equation number one मध्ये आपण काय करूया? ती व्हॅल्यू टाकूया. इक्वेशन नंबर वन काय आहे रे तुमचं? इक्वेशन नंबर वन आहे तुमचं x plus four y is equal to four thousand five hundred. यात आपण व्हॅल्यू टाकणार आहे. मग आता वाय ची व्हॅल्यू मिळाली बघा, x plus four into y. आणि मग आता आपण काय करणार आहोत? ह्या वाय च्या ऐवजी ही व्हॅल्यू टाकणार आहे. वाय ची व्हॅल्यू काय आहे? One fifty is equal to four thousand five hundred. आणि मग आपण आता ही कॅल्क्युलेशन करणं सोपं आहे. तर मग आपण फक्त आता इथे वाय ची व्हॅल्यू फाइंड टाकणार आहोत. वाय ची व्हॅल्यू टाकल्यानंतर four zero zero, four five जा twenty, carry over two, four one जा फोर, फाय सिक्स, किती आले तुमचे? सिक्स हंड्रेड इथे आलेले आहे आणि इथे फोर फाय झिरो झिरो. आता एक्स ची व्हॅल्यू काढणं खूपच सिम्पल आहे. हा सिक्स हंड्रेड काय आहे इकडे प्लस, इकडे जाताना काय होईल तुमचा? फक्त मायनस होणार आहे. आणि फोर फाय झिरो झिरो मधून सिक्स हंड्रेड जर तुम्ही मायनस केलं, किती किती येणार आहे तुमचं? Three thousand nine hundred rupees येणार आहे. म्हणजे जो संजय आहे त्याचा संजयचा ओरिजिनल फिक्स सॅलरी, ओरिजिनल जी त्याची सॅलरी आहे ती काय आहे काय आहे three thousand nine hundred rupees आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला या वर्ड प्रॉब्लेमचा आन्सर इथे मिळालेला आहे की संजय नावाचा एक व्यक्ती आहे, त्याचं ओरिजिनल सॅलरी आणि इयरली इन्क्रीमेंट काढायला लावलं होतं. मग आपण original salary x, increment y मांडलं. त्यानंतर फर्स्ट कंडिशननुसार चार वर्षानंतर त्याचं पेमेंट किती होतंय ते त्यांनी फोर फाय झिरो झिरो दिलेलं आहे. म्हणून ओरिजिनल सॅलरी, चार वर्षानंतर त्याचं पेमेंट आणि त्याच्यामध्ये इन्क्रीमेंट आपण त्याला मल्टिप्लाय केलं. इक्वेशन नंबर वन वन बनलेलं आहे. दहा वर्षानंतर त्याचं होणारं पेमेंट, म्हणून ओरिजिनल सॅलरी, दहा वर्षांनी त्याला मिळणारे इन्क्रीमेंट त्याला आपण मल्टिप्लाय केलं आणि फाईव्ह फोर झिरो झिरो आणि याला इक्वेशन नंबर टू नाव दिलं. त्यानंतर इक्वेशन वन आणि टू मायनस केलं, आपल्याला काय मिळालं? वायची व्हॅल्यू, म्हणजे त्याचं इयरली इन्क्रीमेंट आहे ते वन फिफ्टी रुपीज मिळालेलं आहे. आणि ही वायची व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर वन मध्ये पुट केल्यानंतर आपल्याला त्याची ओरिजिनल सॅलरी ही मिळालेली आहे. मग इथे तुम्ही फायनल आन्सर मध्ये लिहू शकता, the original salary, हे कंपल्सरी लिहायचं आहे, सॅलरी ऑफ संजय किती आहे तुमची? Three nine zero zero rupees. आणि इयरली इन्क्रीमेंट किती मिळालं त्याला? इयरली इन्क्रीमेंट म्हणजे त्याला दरवर्षी पगारामध्ये वाढ किती मिळाली आहे, इन्क्रीमेंट म्हणजे किती? One thousand one hundred and fifty rupees एवढं दरवर्षी त्याचा दीडशे रुपयाने पगार इथे वाढतोय. सो अशा पद्धतीने चार मार्कचं हे एक्झाम्पल आहे. I think तुम्हाला नीट समजलं असेल. समजलं नसेल तर परत परत बघा आणि सगळ्यात महत्वाचं, चार ते पाच वेळा एका एक्झाम्पलचा तुम्ही सराव करा. सराव केल्यानंतर तुम्हाला सगळ्या एक्झाम्पलचे आउट ऑफ मार्क्स मिळतील. आणि सगळ्यात महत्वाचं, कन्सेप्ट समजून घ्या, नुसतं रट्टा मारू नका. हं किंवा असं इन्क्रीमेंटचं किंवा सॅलरीचं एक्झाम्पल आहे तर मग एक एक्स मानायचं, मग एक वाय मानायचं, मग दिलेल्या कंडिशननुसार इक्वेशन तयार करायचे. मग इक्वेशन वन आणि टू एक तर प्लस करा किंवा मायनस करा, एकाची व्हॅल्यू काढा, ती व्हॅल्यू दुसऱ्या इक्वेशनमध्ये टाका आणि मग तुम्हाला आन्सर तुमचं मिळणार आहे. So student, let's move to the next question. So student, this is six number example in your practice set five point two मधला आहे सिक्स नंबरचं एक्झाम्पल. आणि तुम्ही नक्की लक्षात ठेवा, तुम्ही आता नाईन्थ स्टँडर्डला आहे, टेन्थ स्टँडर्डला तुम्हाला चेअर्स आणि टेबलचं किंवा अशा प्रकारचं एक एक्झाम्पल हमखास येणार म्हणजे येणार. त्याच्यामुळे हे एक्झाम्पल खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामच्या दृष्टीने. The price of three chairs and two tables is four five zero zero. म्हणजे दोन तीन चेअर, तीन खुर्च्या आणि दोन टेबल यांची किंमत किती आहे? Four thousand five hundred rupees आहे. त्यानंतर पुढे काय म्हणतात? प्राइस ऑफ फाईव्ह चेअर्स आणि थ्री टेबल. फाईव्ह चेअर्स आणि थ्री टेबलची किंमत सेव्हन थाउजंड रुपीज आहे. Find the price of two chairs आणि टू टेबल. मग दोन टेबल आणि दोन चेअरची प्राइस किती आहे इथे आपल्याला फाइंड करायला लावलेली आहे. मग आपण काय करूया, एक चेअरची जी किंमत आहे ती एक्स रुपीज मानूया आणि तुमचा जो दुसरा टेबल आहे त्याची किंमत काय करूया, पहिले वाय रुपीज मानून घेऊया. मग सॉल्व्ह करताना टेन्शन घ्यायचं नाही, चार मार्काचा असो किंवा पाच मार्काचं उदाहरण, किती मार्काला येऊ, आपण काय करूया, स्टेप बाय स्टेप जाऊया. मग सगळ्यात पहिले काय करणार, let the price of one chair किंवा अ चेअर म्हटलं तरी चालणार आहे. एका चेअरची किंमत किती मानूया आपण, एक्स रुपीज अशा पद्धतीने मानूया. And let the price of one table, एका टेबलची जी किंमत आहे ती काय करूया आपण, वाय रुपीज मानूया. टेबलची किंमत एक्स मांडली, चेअरची किंमत सॉरी चेअरची किंमत एक्स आणि टेबलची किंमत तुम्ही वाय रुपीज मानलेली आहे. त्याच्यानंतर आपण काय करतो, इक्वेशन तयार करतो, दिलेल्या कंडिशन वापरतो. मग पहिलं इक्वेशन तयार करतो, मग दुसरं, मग प्लस करतो किंवा मायनस करत असतो. मग by the first condition, by the first condition, पहिली कंडिशन मध्ये काय म्हणतात रे ते, ते काय म्हणतात आपल्याला की प्राइस ऑफ थ्री चेअर्स आणि टू टेबल्स. मग थ्री चेअर्स म्हणून थ्री चेअर्स लिहून घेतलं. चेअर्स काय मानली तर आपण एक्स म्हणून थ्री एक्स जोडून दिलं त्याला, आणि प्लस टू टेबल्स म्हणून टू टेबल्स लिहिले. टेबल काय मांडले आपण, वाय. येते लक्षात? थ्री चेअर, मग चेअर आपण एक्स मांडले म्हणून त्याला एक्स जोडून दिला, प्लस टू टेबल, टू आणि टेबल आपण वाय मांडला म्हणून त्याला वाय जोडून दिला. किती आहे त्यांची price, four thousand five hundred rupees. याला काय करणार तुम्ही, इक्वेशन नंबर वन नाव देणार. सिम्पल. त्यानंतर आपण जाऊया सेकंड कंडिशन कडे. बाय the second condition, खूप सिम्पल एक्झाम्पल आहे, इझिली तुम्हाला सॉल्व्ह करता येईल, फक्त नीट समजून घ्या.
ओके, सेकंड कंडिशन मध्ये काय म्हणतात रे ते? Five chairs and three tables. दिसते तुम्हाला इथे फाईव्ह चेअर्स आणि थ्री टेबल्स. पहिलं इक्वेशन मिळालेलं आहे, सेकंड इक्वेशन पण मिळालेलं आहे. आता मात्र थोडं दोन मिनिटं पॉज करायचं आणि नीट समजून घ्यायचं की इक्वेशन वन आणि टू मध्ये आपण काय करू शकतो. इथे three x plus two y is equal to four five zero zero, इथे five x plus three y is equal to seven thousand rupees आहे. मग आपण काय करू शकतो, ह्या इक्वेशनला या थ्री ने जर मल्टिप्लाय केलं तर इथे काय येईल रे सिक्स वाय, आणि ह्या इक्वेशनला आपण जर टू ने मल्टिप्लाय केलं तर इथे सिक्स वाय येईल. सिक्स वाय सिक्स वाय आपण कॅन्सल करू शकतो आणि आपल्याला तिथे एक्स ची किंमत ही मिळू शकते. मग आपण काय करू शकतो, multiply multiply equation number one by three आणि मग इक्वेशन नंबर याला डायरेक्टली आपण थ्री ने मल्टिप्लाय करून घेऊया. डायरेक्टली थ्री ने मग काय करा तुम्ही, तुम्हाला एक स्टेप वाढून दाखवते किंवा तुम्ही डायरेक्ट करू शकता. थ्री ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे three into three x plus two y into three plus is equal to four five zero zero into three. आता ही मी तुम्हाला एक्स्ट्रा स्टेप सांगितली, याला बॉक्स करते. ही स्टेप लिहिली तरी चालेल, नाही लिहिली तरी चालेल, पण तुम्हाला समजण्यासाठी मी लिहून देते. बाकीची स्टेप आपण डायरेक्टली करणार आहोत. मग किती झाले, three into three nine x, three two जा सिक्स वाय झालेला आहे आणि इथे झिरो झिरो फाय थ्री जा fifteen, twelve plus one thirteen. हे झालं तुमचं इक्वेशन नंबर थ्री तयार. काय झालं तिथे, इक्वेशन नंबर थ्री तयार झालं. परत सेम करणार, multiply equation number two by two. Okay, दोन ला आपण काय करणार, दोन ने मल्टिप्लाय करणार. Multiply equation number two by two, two ने मल्टिप्लाय करणार. तर इक्वेशन नंबर टू काय आहे तुमचं, हे आहे, त्याला डायरेक्टली मल्टिप्लाय करू. याला टू ने मल्टिप्लाय केलं, फाय एक्स ला किती येईल तुमचा, टेन एक्स येणार आहे. प्लस याला मल्टिप्लाय केल्यानंतर किती येणार आहे तुमचा, सिक्स वाय येणार आहे. याला मल्टिप्लाय केलं टू ने, सेव्हन थाउजंडचं काय होईल तुमचं, फोर्टीन थाउजंड. आणि याला काय केलं, इक्वेशन नंबर फोर आपण नाव दिलेलं आहे. आता इक्वेशन नंबर थ्री आणि फोर जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर six y six y cut होतील. कधी, plus six y plus six y plus केलं तर त्याचं ट्वेल्व वाय होतील, पण आपण मायनस केलं तर ते काय होणार आहे, कट होणार आहे. म्हणून काय करणार, equation number three minus equation number four करा, किंवा फोर मायनस थ्री काही केलं तरी चालणार आहे. Equation number four minus three आपण इथे करणार आहोत. मग आता फोर काय आहे, फोर लिहून घेऊया. Ten x plus six y is equal to fourteen thousand आणि हे काय आहे रे तुमचं, nine x plus six y is equal to thirteen thousand five hundred. Okay, आता मायनस करायचं म्हणजे चिन्ह सगळे बदलावे लागणार आहे. हा प्लस एक्स याचा मायनस नाईन एक्स झाला, प्लस सिक्स वायचा मायनस सिक्स वाय झाला, थर्टीन थाउजंड फाय हंड्रेड हे प्लस आहे, इथे जाताना मायनस झाले. मग आता टेन मधून नाईन गेला, तुमचा काय उरला? वन एक्स उरला, plus six y minus six y cancel झाले आणि चौदा हजारामधून तेरा हजार पाचशे गेले. आपण डायरेक्टली करू शकतो किती? फाय हंड्रेड येणार आहे. म्हणजे एक्स ची किंमत काय मिळाली आहे तुम्हाला? फाय हंड्रेड मिळाली आहे. एक्स काय मांडलं रे तुम्ही? The price of one chair. एक खुर्ची कितीला पडणार आहे आपल्याला? पाचशे रुपयाला पडणार आहे. मग दोन खुर्च्यांची किंमत विचारली किती? हजार रुपये येणार. आणि मग आपल्याला इझिली काढू शकतो, पण आपण पहिले आपण काय करूया, टेबलची किंमत काढूया. मग टेबलची किंमत काढण्यासाठी आपल्याला ही जी व्हॅल्यू आहे ती कशात तरी पुट करावी लागणार आहे ना. So putting the value of x, value of x in equation number, कोणतं इक्वेशन सोपं आहे, कुठल्या याच्यामध्ये टाका, equation number one, in equation number one, one मध्ये टाकूया. इक्वेशन नंबर वन काय आहे तुमचं, हे बघा, three x plus two y is equal to four thousand five hundred. याच्यामध्ये आपण काय करूया, एक्स ची व्हॅल्यू पुट करूया. मग थ्री एक्स ची व्हॅल्यू काय आली आपली? फाय हंड्रेड, ही फाय हंड्रेड इथे पुट केली, plus two y is equal to four five zero zero. इथे पुढचं सोडवते बघा, इथे सोडवते. त्यानंतर काय होईल तुमचं, फाय हंड्रेड इंटू थ्री किती होतील तुमचे? वन थाउजंड फाय हंड्रेड आणि plus two y is equal to four thousand five hundred. पुढची सिम्पल आहे, हा इकडे प्लस इकडे जाताना काय होणार, फक्त मायनस फोर फाय झिरो मधून one five zero zero minus केले, किती येईल रे तुमचं? झिरो झिरो फाय मधून फाय गेला, झिरो फोर मधून वन गेले थ्री. मग वाय ची व्हॅल्यू किती येणार आहे? वाय ची व्हॅल्यू तुम्ही इझिली काढू शकता, ही इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइडला जाणार आहे. टू वन जा टू आणि तीन हजाराच्या निम्मे किती आले तुमचे? पंधराशे. म्हणजे खुर्चीची, एका खुर्चीची किंमत किती आली तुमची? पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये आले. मग तुम्हाला तिथे काय काढायला लावलं? दोन खुर्च्यांची, find the price of two chairs आणि टू टेबल, दोन खुर्च्या आणि दोन टेबलांची किंमत काढायची आहे. मग एकाची माहिती आहे, देअरफोर प्राइस ऑफ टू, पहिले काय करूया आपण, चेअर्स, टू चेअर्सची किती होतील रे? एका चेअरची पाचशे, असे दोन चेअर्सच्या किती झाले तुमचे? हजार रुपये, वन थाउजंड रुपीज. त्याच पद्धतीने price of two, price of two tables, टेबल्सची किंमत बघूया. टेबल्सची काय आहे तुमचा टेबल, टेबल कुठे गेला? हा टेबल किती आला रे आपला? वन थाउजंड फाय हंड्रेडला एक टेबल, असे दोन टेबल किती झाले? थ्री थाउजंड रुपीज. हा आणि त्याची टोटल जर तुम्हाला प्राइस काढायची असेल तर मग हे three thousand plus one thousand total price विचारली ना, find the price of two chairs, total price किती येईल तुमचे? फोर थाउजंड. हा टोटल प्राइस जर विचारली तर, हा टोटल प्राइस मग टोटल प्राइस तुम्ही three thousand plus one thousand करा, आन्सर येईल तुमचं फोर थाउजंड रुपीज. येते लक्षात? खूप सिंपल आणि परीक्षेला नेहमी विचारलं जाणार हे एक्झाम्पल आहे खुर्ची आणि टेबलांचं. तर सगळ्यात पहिले चेअरची किंमत एक्स माना, टेबलची किंमत वाय माना. पहिल्या कंडिशननुसार एक इक्वेशन तयार करून घ्या, थ्री चेअर आणि टू टेबल. त्यानंतर दुसऱ्या कंडिशननुसार परत फाईव्ह चेअर थ्री टेबल, हा इक्वेशन झालं. त्यानंतर ऑब्झर्व करा. ऑब्झर्व केल्यानंतर बघितलं की याला आपण टू थ्री ने मल्टिप्लाय करू शकतो, याला टू ने, तर सिक्स वाय सिक्स वाय आपण कॅन्सल करू शकतो. मग मी त्याला याला थ्री ने मल्टिप्लाय केल्यानंतर माझं हे इक्वेशन मिळालं, याला टू ने मल्टिप्लाय केल्यानंतर मला हे इक्वेशन मिळालं. मग बघितलं की हे जर मायनस केलं तर आपल्याला एक्स ची व्हॅल्यू करू शकते, मिळू शकते. मग मायनस केल्यानंतर सगळे चिन्ह बदलले, एक्स ची व्हॅल्यू फाईव्ह हंड्रेड म्हणजे एका खुर्चीची किंमत पाचशे रुपये मिळाली. आणि मग ही व्हॅल्यू आपण एका इक्वेशन मध्ये टाकली, मग वाय ची किंमत आपल्याला वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड मिळाली. आणि अशा पद्धतीने एक खुर्ची जर पाचशेला आहे तर दोन खुर्च्या हजारला झाल्या, एक टेबल जर तुमचा पंधराशेला आहे तर दोन टेबल तीन हजारला, आणि टोटल प्राइस किती झाली तीन हजार अधिक एक हजार एकूण चार हजार. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर तुमचा फाईव्ह आणि सिक्स हा छानपैकी क्लिअर केलेला आहे. नेक्स्ट जे क्वेश्चन आहेत ते आपण बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला हे वर्ड प्रॉब्लेम समजतायत की नाही ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या काही अडचणी शंका असेल तर ते आपण लिहायला विसरू नका. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हे व्हिडिओ बघता, तुमच्या शाळेचं नाव लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे कोणी भाऊ बहीण, तुमचे फ्रेंड्स, नातेवाईक कोणी सेव्हन्थ एट नाईन्थ स्टँडर्डला असेल तर त्यांना पण हे व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट कुठलाही क्लास न लावता पैकीच्या पैकी मॅथ्स आणि सायन्समध्ये ते मार्क मिळवू शकतील. ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.